सिस्टीम आणि ज्या ज्या वस्तू पाहिजे, म्हणजे जो जे वांछिल तो ते लाहो, म्हणजे जे जे पाहिजे ते ते माणसाला मिळतं. परंतु आपला हेतू जर प्रामाणिक असेल आणि मुलांच्या कल्याणाचा असेल तर गावकरी देतातच, हा मला ठाम विश्वास आहे. आणि हा गावकऱ्यांनी जो टाकलेला विश्वास आहे तो मी जसं जमल तसं सार्थ करण्याचा प्रयत्न करत राहिलो. आणि तुम्ही जे मला प्रेम दिलं, जो आदर दिला, जो विश्वास दिला, खरोखर मी इथं एक शिक्षक म्हणून आलो होतो पहा. आणि शिक्षक म्हणून आल्यानंतर तुमची ज्ञानाची भूक पाहिली आणि मलाही वाटलं ज्ञानी व्हावं आणि मीही अभ्यास चालू केला आणि मीही शिकत गेलो. तुम्हाला शिकवता शिकवता मलाही शिकता आलं. आणि मी इथून जाताना एक कवी म्हणून, एक साहित्यिक म्हणून आणि एक महाराज म्हणून चाललोय. म्हणजे ही केवळ तुमचीच पुण्याई आहे, म्हणजे याच्यात माझं काही नाही. हे तुम्हाला मी जे जे दिलं ती ती मला पुण्याई मिळाली. म्हणजे असा हा प्रवास मी कोळपेवाडीपासून घुमरी आणि घुमरीपासून मलठण आणि मलठणहून आता जवळच जात आहे नवसरवाडीला. इथं जवळच आहे आणि ज्या ज्या वेळेस वाटन त्या त्यावेळेस नक्की येईल, तुम्हाला भेटण्यासाठी येत राहील. मलठण शाळेत आलो, माझं भाग्य उजळलं. मलठण शाळेत आलो आणि माझं भाग्य उजळलं. जीवन सुंदर आहे इथंच मला कळलं. जीवन सुंदर आहे इथंच मला कळलं. मुलं गुणी तितकीच हुशार, मुलं गुणी तितकीच हुशार, माणसं प्रेमळ आणि दिलदार. मलठणच्या मातीचे उपकार ना कधीच विसरणार, मलठणच्या मातीचे उपकार ना कधीच विसरणार. प्रत्येक मुलामध्ये मला माझा विठ्ठल दिसला, प्रत्येक मुलामध्ये मला माझा विठ्ठल दिसला आणि मुलांमध्येच तो आहे, विश्वास माझा बसला. मुलांमध्येच तो आहे, विश्वास माझा बसला. तुम्ही काय काय करता विठ्ठल पाहत असतो. तुम्ही काय काय करता तो विठ्ठल पाहत असतो. जसे कर्म तसे फळ तो सगळ्यांना देत असतो. जसे कर्म तसे फळ तो सगळ्यांना देतच असतो. शिक्षक म्हणून आलो, कवी साहित्यिक महाराज झालो. शिक्षक म्हणून आलो, कवी साहित्यिक महाराज झालो. या मुलांच्या पुण्याईने आंतरबाह्य उजळून गेलो. या मुलांच्या पुण्याईने आंतरबाह्य उजळून गेलो. देता येतील तेवढे दिले, देता येतील तेवढे दिले, अभ्यासासह संस्कार.
विश्वास आहे मला, ही मुले गगन भरारी घेतील. विश्वास आहे मला, ही मुलं गगन भरारी घेतील. त्यांच्या जीवनात ती नक्की यशस्वी होतील. त्यांच्या जीवनात ती नक्की यशस्वी होतील. खूप खूप शुभेच्छा बाळांनो, खूप खूप शुभेच्छा बाळांनो. जाता जाता पुन्हा तेच म्हणणार, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुम्हा गावी, आता कृपा असू द्यावी. एवढंच म्हणतो आणि थांबतो. रामकृष्ण.